आपल्या जालना येथील गजकेसरी कंपनीमध्ये आज दुपारी बारा ते दोनच्या सुमारास एक मोठा अपघात झाला आणि त्या ब्लास्टमध्ये किंवा त्या ॲक्सिडेंटमध्ये एक वीस पंचवीस लोकांची मास कॅज्युअल्टी किंबहुना जखमी लोक त्याच्यामध्ये सापडले असं मला जेव्हा संभाजीनगरला असताना कळलं, मी ताबडतोब तिथून माहिती घेतली. बेंबडे हॉस्पिटलमध्ये सात लोक गेलेले आहेत त्यांची माहिती घेतली आणि मग कंपनीत जाऊन आलो आणि आता इथे जे पेशंट ॲडमिट आहे यांना भेटायला पण आलो आहे. ही गोष्ट खरी आहे की अपघात फार मोठा होता आणि भट्टी जेव्हा ब्लास्ट होते तेव्हा तिथून अगदी चौदाशे डिग्रीचं टेम्परेचर असलेलं वितळलेलं लोखंड त्याच्यातून बाहेर पडतं आणि तिथे माणसं भाजली जातात, असा तो सगळा प्रकार आहे. तिथल्या सगळ्या लोकांकडून ती केस समजून घेतली आणि पेशंटची परिस्थिती पाहिली, परंतु सुदैवाने अजून कुठलाही पेशंट याच्यामध्ये अजून जीवितहानी झालेली दिसत नाही आहे इथल्या तरी पेशंटमध्ये. आणि संभाजीनगरमध्ये जे बेंबडे हॉस्पिटलमध्ये आहे ते पण सध्या ट्रीटमेंट घेत आहे, पण त्यांचा बर्न किंवा भाजलेली केस जी आहे ती जवळ अबाव सेवन्टी फाय पर्सेंट आहे, म्हणून seventy two seventy five percent म्हणून काळजीचं आहेच निश्चितपणाने. परंतु त्या बेंबडे डॉक्टरांना आम्ही विनंती केली की आपण चांगली काळजी ना रुग्णांची घ्या आणि लवकरात लवकर यांना बरं करा, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
अ, सर, गेल्या पंधरा वर्षापासून जालना एम I D मध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक घटना घडतात. तुमचे प्रतिस्पर्धी रावसाहेब दानवे यांनी डुकणे पाहिले नाही. तुम्ही नवीनच खासदार झाले, आज पहिल्यांदा प्रथमच भेट दिलेली.
आपल्या गावामध्ये एवढी मोठी हानी होणं किंवा एवढा मोठा अपघात होणं आणि तिथं आपण इथं स्थानिक पातळीला असताना त्या कंपनीमध्ये अपघात झाल्यानंतर जाणं हे मानवतेचंही लक्षण आहे.
गौरव, हिंदी में करने का।
खासदार आमदार असो नसो आपल्या मंडळीचं ते काम आहे, म्हणून ती आपली जर जबाबदारी आहे म्हणून मी आलोय. मागचे लोक काय करत होते काय नव्हते करत आता त्याच्यावर चर्चा करण्याची वेळ नाही.
हे बघा, आज दुपारी गजकेसरी हा स्टील फॅक्टरीमध्ये बॉयलरचा स्फोट झाला आणि एकूण पैतीस कामगारांना त्याचा फटका बसलेला आहे. त्यात काही लोक सिरियस आहे, त्यांना बेंबले म्हणजे सत्तर टक्केपेक्षा जास्त बर्न झाले, त्यांना बेंबले हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. आणि जे अबाउट थर्टी आहे असे एकूण बारा की तेरा इथं आपल्या या ओम हॉस्पिटलमध्ये आहे. आणि ज्यांना किरकोळ इंजुरी झाली, ज्यांना किरकोळ बर्निंग झाला, त्यांना ट्रीटमेंट करून सोडून दिलेलं आहे. आणि यासाठी या जे कामगार आहेत त्यांच्याबद्दल आमची सिंपती ती आहे. निश्चितही चांगला ट्रीटमेंट त्यांना दिला पाहिजे आणि जे काही मदत आमच्याकडून झाली कर ॲज आमदार म्हणून पाहिजे, शंभर टक्के मी करणार.
गौरव, हिंदी.
कंपनी कंपनी मालकावर गुन्हा.